आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पी एम भगवान विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पी एम भगवान विश्वकर्मा योजनेअंतर्गत बारा बलुतेदार व अठरा अलुतेदार या समाजातील समाज बांधवांनी परभणी जिल्ह्यातील विविध प्रशिक्षण केंद्रावर प्रशिक्षण घेतले. लाभार्थींना प्रशिक्षण कालावधीतील निधी मिळाला, परंतु प्रशिक्षण घेतल्यावर या योजनेच्या माध्यमातून दिल्या जाणारा साहित्य किट खरेदी करण्यासाठी पंधरा हजार रुपये किंवा साहित्य देण्यात येणार होते, परंतु प्रशिक्षण पूर्ण होऊनही पाच महिने कालावधी झाला असून साहित्य देण्यात अजून तरी देण्यात आलेले नाही. तसेच क्यू आर कोड देण्यात आला होता, त्याचा कालावधी सहा महिन्याचा आहे, तोही आता संपत आला आहे, अजून त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. तसेच एक लाख रुपये या योजनेअंतर्गत बँकेचे लोन देण्यात येणार होते, पण प्रशिक्षणार्थी यांनी बँकेत जाऊन विचारणा केली असता बँकेत त्यांना सांगण्यात आले की असा शासनाचा कुठलाही जी आर आम्हाला मिळालेला नाही. त्यामुळे हे प्रशिक्षण घेऊनही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिलेले आहे, असे या दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. तरी लवकरात लवकर प्रशिक्षणार्थी यांना लाभ देण्यात यावा असे निवेदन भारतीय जनता पार्टी परभणी मंडल अध्यक्ष भालचंद्र गोरे, दिनकर पांचाळ, गंगाप्रसाद मुळे, बळीराम गरुड, दीपक वाकीकर, माणिकराव पांचाळ, संजय हनवते, बालाजी पांचाळ, विष्णू पांचाळ यांच्या वतीने देण्यात आले आहे.
विश्वकर्मा योजनेअंतर्गत बारा बलुतेदार, अठरा अलतेदार हे ज्या समाजातील जे कारागीर लोक आहेत त्या कारागीर लोकांना या योजनेच्या माध्यमातून प्रशिक्षण आणि व्यवसायासाठी एक लाख रुपये बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा योजना आहे आणि टूल किट घेण्यासाठी पंधरा हजार रुपये साहित्य जे खरेदी त्यासाठी ते देणार आहेत. परंतु सहा महिने झाले परभणी जिल्ह्यामध्ये शिवाजी कॉलेजला एक प्रशिक्षण केंद्र होतं, त्या ठिकाणी काही लोकांनी प्रशिक्षण घेतलं, ताडबोरगावला प्रशिक्षण घेतलं, कुंभकर्ण टाकळीला प्रशिक्षण घेतलं आणि बोरीला प्रशिक्षण घेतलं. आणि हे प्रशिक्षण घेऊन आज पाच महिन्याचा कालावधी होऊन गेलेला आहे. त्यांनी एक आम्हाला क्यू आर कोड दिलेला आहे, त्याची अंतिम म्हणजे सहा महिन्याची मुदत आहे, ती सुद्धा संपायला आलेली आहे. परंतु अजून या कारागिरांना कुठलंही साहित्यासाठी पैसेही मिळाले नाही, साहित्यही मिळाले नाही. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही बँकेकडे चाललो होतो, आमच्या आम्हाला सांगितलं होतं तुमचं ज्या बँकेत राष्ट्रीयकृत बँकेत खासा खाता असावं तिथून तुम्ही तो फॉर्म अपलोड करायचा. आम्ही ते सर्व केलं, परंतु बँकेचं प्रशासन जे आहे ते म्हणते आमच्याकडे जी आर जी आरच आला नाही, आम्हाला या संदर्भात काही माहितीच नाही, उडवाउडवीची उत्तर द्यायलेत. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सर्वांनी या ठिकाणी निवेदन दिले. याच्यावर आठ दिवसात जर कारवाई जर जिल्हा प्रशासन नाही झाली तर आपण जिल्हाधिकाऱ्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार आहोत. याचं या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.